आपल्याला जामीन मिळाला मला आणि समीर भाऊला हायकोर्टाने आणि त्याच्यावर ईडीने जे आहे सुप्रीम कोर्टामध्ये अपील केलं होतं त्याच्या अगोदर आम्ही हेबीएस कॉर्पस पण तिकडे दाखल केला होता आता हेबीएस कॉर्पस आम्ही तसंच ठेवलं परंतु हायकोर्टाने जो निकाल दिलेला आहे आणि ईडी जी त्याच्या विरुद्ध गेली होती सुप्रीम कोर्टाने जे आहे हायकोर्टाचा निकाल जो आहे हा योग्य आहे असं ठरवलं आणि ती केस त्यांची दे, केली विशेष नाही पण पन एकूण काळामध्ये आपल्याला जेलवारी झाली अनेकदा त्याचा त्रासही सहन करावा लागला काय करणार जेलवारी झाली त्रास सहन करावा लागला माझा रडत बसतो काय का जे झालं ते झालं नाही त्याला जे नशिबात आपलं होतं ते झालं पण त्याच्यानंतर न्याय तर मिळाला ना आपल्याला का एवढंच नाही तर त्या महाराष्ट्र सदनमध्ये गाडीचाही घोटाळा नाही ते सुद्धा जे आहे सुप्रीम कोर्टाने दाखवलं कारण गव्हर्नमेंट अजून एक पैसासुद्धा दिलेला नाही आता म्हणजे किती वर्ष झाली आता दहा अकरा वर्ष होऊन गेले ते महाराष्ट्र सदन वापरलं जात आहे परंतु कुठल्याही प्रकारे एक नवा सुद्धा त्या कॉन्ट्रॅक्टरला देण्यात आलेलं नाही आजपर्यंत आणि हे कोणाला माहित नसतं आणि जर गव्हर्नमेंटने जर पैसे दिले नाही तर भ्रष्टाचार कसा कसाही लोक उपस्थित लो, करतात पण पुढचं माहित नाही की त्यांना कोर्टाने डिस्चार्ज केले आहे केस ते चाललीच नाही आमच्यावर सेशन कोर्टामध्ये महाराष्ट्र सदनची केस चालली नाही ते म्हणजे केस चालू शकत नाही कारण सरकारनं काय पैसे दिलेत का कॉन्ट्रॅक्टरला काही खर्च केलात काही खर्च केलेला नाही मग असंच तुम्ही वापरता हो का मग भ्रष्टाचार कुठे झाला ते सांगा गव्हर्नमेंटने जर पैसेच दिले नाही कॉन्ट्रॅक्टरला तर भ्रष्टाचार कसा काय होईल ते पण शंभर कोटीचा ते कॉन्ट्रॅक्ट आणि अगोदर आठशे हजार दहा हजार वाटेल तशी प्रचाराचा भाग होता राजकारणाचा भाग आणि तो आमचा नशीब आला तो आम्ही धरला कुठल्याही योजनेत दोन ते पाच टक्के गैरप्रकार असतो हो आणि या गैरप्रकारामुळे कोणती योजना बंद विम्या संदर्भात जितेंद्र जनतेने पाचवी बहुमत दिला आता जनतेवरती पाचवी बलात्कार होईल असं त्यांनी पालकमंत्री पदावरून पुणे जितेंद्र आव्हाडांनी जनतेनं महाराष्ट्र सरकारला पाचवी बहुमत दिला आता जनतेवरती पाचवी बलात्कार होईल काय आहे की ते जितेंद्र आव्हाड करतात शब्द कधी कसे वापरावेत ते सगळी त्यांची गडबड होते त्याच्यामुळे दुसरे पण शब्द वापरता आले असते पार्श्व बहुमत दिलं म्हणून परत ते परत पार्श्व हा शब्द वापरून बलात्कार त्याला जोडायचा मला असं वाटत जा त्यांना जे काय सांगायचं ते त्यांनी जे आहे असं काही न सांग स्वच्छपणे जर सांगितलं ना जे काही बोलायचं ते तर मला असं वाटतं की त्याच्यावर कॉन्ट्रोवर्सी निर्माण होणार नाही उदय होऊ शकतो काही दिवसांनंतर राजकीय भूकंप वगैरे मला काय माहिती नाही कुणाचा उदय होणार आहे कुणाचा अस्त होणार आहे मला काही कल्पना नाही आता हे प्रश्न त्यांनी सांगितलेले आहेत ते उदय कोण होणार अस्त कोणाचं होणार हे त्यांनाच विचारलेलं बरं आहे ना मी सुद्धा तुमच्या एवढं अनभिज्ञ आहे पालकमंत्री पदावरून कुठेतरी शिवसेनेमध्ये चर्चा सुरू आहे त्यावर एकनाथ शिंदे म्हणताय की पालकमंत्री पदासाठी हट्ट करणं हा त्यांचा अधिकार आहे कारण अनेक वर्षांपासून लोक काम करतात ठीक आहे ना त्यांनी एवढंच म्हटलं की मग प्रत्येकाला वाटत की आमच्यावर अन्याय होतो आम्हाला हे दिलं पाहिजे आणि ती नाराजी व्यक्त करणं हा त्यांचा अधिकार आहे अर्थात मग त्याच्यामध्ये जे आहे सरासर विचार करून योग्य काय आहे ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ठरवतील आगामी काळात कुंभमेळा आहे नाशिक पण त्या दृष्टीने नाशिकच पालकत्व महत्वाचं मानलं जातं या दृष्टीने प्रयत्न मोठ्या प्रमाणात होत आहे काय वाटतं आपल्याला कोणाच्या पदरात पडू शकेल कारण आता काही तासांपूर्वी त्याला स्थगिती देखील मिळाली स्थगिती मिळालेली आहे नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी मात्र दृष्टीने अतिशय आहे कुंभमेळ्याच्या दृष्टीनं हे अतिशय ही असतात कारण मागच्या वेळेला मी पालकमंत्री होतो आणि आपण सगळ्यांना अनेक कामं झाली म्हणजे एअरपोर्ट झाला पोर्ट क्लब झाला त्र्यंबकेश्वरचा रस्ता झाला शिर्डीचा रस्ता झाला त्याच्यानंतर आपले घाट सुधारणा वगैरे वगैरे झाला सावनाईवरून जे आपण रोड करायचे होते सावनाई त्र्यंबकेश्वर दिश्वा, त्र्यंबकेश्वर मसुरू हे असे सगळे जे रिंगरोड करायचे किंवा धुळावरून येणारे जे लोक आहेत ते ओझर मार्गे सिन्नरवरून पुण्याला जाणारे अशा अनेक कामं हो जे आहेत आपण त्यावेळे केली तर या वेळेला सुद्धा जे आहेत अनेक विकास हा कधी संपणारी गोष्ट नाही जगामध्ये ज्या नवीन नवीन गोष्टी उदयास येतात त्याच्याप्रमाणे आपलंसुद्धा शहर असलं पाहिजे असं या सगळ्यांना वाटण्यास स्वाभाविक आहे आणि दृष्टीनं जो कोणी चांगला चांगलेग्रस्त येतील चांगले मंत्री येतील त्याच्यामुळे जे आहे त्या कुंभमेळाच्या दृष्टीनं आपल्याला सगळं सोयी करता येतील येणाऱ्या करोडो लोकांसाठी आणि त्याचबरोबर ज्या सोयी करण्यात येतील त्या पुढे नाशिककर किंवा इतरांनासुद्धा कायमस्वरूपी